नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक असं नवीन व्हिडिओ येणार आहे मस्तपैकी. मी आलो होतो गावी, तर काम होतं म्हणून अर्जुन आलो होतो गावी. माझ्यासोबत आहे संदेश, आपल्याला सारखं कमेंट करत असतो तो हा संदेश तर काम म्हणजे असंच होतं काम, तर जाऊया मग गावाला आलो, काम होतं जरा शेतीबितीचं.
बाबू.
सर्व व्हिडिओ तुम्हाला दाखवता येईल काय काम होतं ते. आणि बघता तुम्ही पाऊस पण कंटिन्यू एवढा पडतो ना, भारी वाटतं इथे. पण काय लगेच मुंबईला पण जायचं आहे. बघा वातावरण कसं एकदम हिरवगार झालं आहे, जंगल वगैरे मस्त एकदम हिरवं झालं, एकदम फुलून आलं एकदम.
गार हवा सुटला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ मस्त झाले सर्व. आपले शेतीवितीचे व्हिडिओ पण त्यात दाखवणे आहे. जेवढी व्हिडिओ बनवतील तेवढी व्हिडिओ बनवले मी. चला तर मग.
आणि तुम्हाला जर दुसरा व्हिडिओ बघायचे असतील काय नवीन, तर त्याच्यासाठी सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल आमच्या व्हिडिओचा. टाटा. सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
मी भिजतोय, मी भिजतोय, मी भिजतोय, मी भिजतोय.
हिरवे तुम्ही जाता
हे तुम्ही बघताय भात लावण्यासाठी केलेली एक जुगाड. बघा पाणी कसं इकडे घेत नाही. गलीन पाणी घेऊन गेलेत. ज्या ठिकाणी पावसाचं पाणी साठत नाही ना, मी इकडून पाणी घेऊन जातो ना बाबू. हा रोड आमचा थेट खाली शिपलीत जातो. इकडच्या एरियातल्या कुत्रेडे बोलतात, कुत्रेडे पा.
बंद केला. भाजी लागली, भाजी भाजी आहे ना?
नाही, ती हलत आहे.
हिरवा हिरवा झाला पावसामुळे.
पावसामुळे कसा निसर्ग एकदम नटला, हिरवागार झाला. हे आपले दृश्य कोकणामध्ये पाऊस पडल्याच्या नंतर हे बघायला लय मस्त वाटतं आणि फिरायला पण लय छान वाटतं. इकडे बघ, ह्या साईडला इकडे आवाज येतोय, इथे धबधबा आहे मोठा. तर तिकडे काय जायला भेटणार नाही आम्हाला. आम्ही इथूनच जाणार आहोत. नेक्स्ट टाइम नेक्स्ट व्हिडिओला धबधबा दाखवण्यात येईल. आता वेळ नसल्यामुळे आम्हाला लगेच निघायचं आहे मला. पाऊस पण येतोय. हा, हे बघा दृश्य किती मस्त एकदम दिसतंय.
तुझा सोनीचा कॅमेरा आहे ना?
नाही, विवो.
मग अरे तसं नाही, तो सोडला तो सोनीचा आहे ना.
पाऊस येतोय. आयला आंबे आंबे बघ बाबू,
आंबट आहे.
बड आहेत.
हो, लय आंबट आहे.
दगडी पाणी नको देवा, दगडी पाणी नको देव.
हा,
ते बघा तिकडे तुम्हाला एकदम दिसतंय, तिकडे आमची खाडी आहे, नदी आहे तिकडे. पण दिसणार नाही, झूम करून पण दिसणार नाही ते.
ती शेती आहेत सगळी आणि या साईडला सगळी खाडी आहे.
शेती आहे तिकडे.
जगबुडी खाडी.
जगबुडी नदी, जगबुडी नदी का दिसत नाही इथून.
एकदम मजे यार, वर के मजे ले लो. पाणी भरलाय रे का? पण अंदाजी नाही तो.
बघा जंगल कसं एकदम मस्त हिरवागार झालेला आहे.
आवाज बघा, आवाज.
धबधब्याचा आवाज येतोय.
हा बघा, पाऊस आलाय. आता पाऊस आम्हाला झोडीत झोडीत नेणार आहे घरात. आणि हा पाईप हा शेतकरी लोकांचा जुगाड आहे. जिकडे पावसाचं पाणी पोहोचत नाही तिकडे हा जुगाड.
देसी जुगाड.
गावठी जुगाड. पाऊस आज आल्यापासून दिवसभर लागतोय सकाळपासून. सकाळी खेडला आम्ही 5 वाजता उतरल्यापासून कंटिन्यू पाऊस चालू आहे. पण गावचं वातावरण लय भारी आहे.
आंबे पडले.
आमच्या बाबूला आंब्याची चव आहे. तो आता आंब्याखाली जायला फणस पडला.
भेंडी झाला.
अरे अरे अरे, हे देखो क्या हो गया,
हे प्रभू,
हे क्या हो गया.
हरे राम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंदी.
हा आंबा पडलाय बाबू, खराब आहे. हा, संपले बाबू रे आंबे.
आहेत अजून या झाडावर, अजून आहेत बघ, त्याच्यावर आहेत दोन. त्याच्यावर चार पाच आंब्यांचा गटला आहे.
आंब्यांचं झाड. इकडे आईने लावले आलू तेरी.
हा इथं पडला.
अरे भिजलो भिजलो भिजलो.